Hello, Kokanchi Kanya Reshma and journey या चॅनलमध्ये पुन्हा एकदा मी तुमचं स्वागत करते. मी आता चालली आहे हडी या गावातील श्री स्वयंभू कालिका देवी मंदिराला भेट देण्यासाठी. हे जे दोन रस्त्याच्या दोन्ही बाजूने सुंदर निसर्ग नटलेला आहे. हे हडी गावाला जाणारा रस्ता आहे जो मालवण साईडने जाता येतं आणि रस्त्याला लागूनच स्वयंभू कालिका देवीच्या मंदिराची कमानी आहे आणि तिथून हडी गावाची त्या कमानीपासूनच हडी गावाची सुरुवात होते. खूप सुंदर निसर्ग तिन्ही बाजूने लाभलेला आहे हडी गावाला. तिन्ही बाजूने नदी आहे हडी गावाला. मंदिराच्या पाठी गड नदी आहे आणि रस्त्याच्या दोन्ही दुतर्फी बाजूला नारळाची मोठी मोठी झाडं आहेत मंदिराच्या बाजूला आणि मंदिराच्या बाजूला शेती आहे.
हाय, मी रेश्मा, रेश्मा जर्नीमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला घेऊन आली आहे सिंधुदुर्गमधील मालवण तालुक्यात आणि मालवण तालुक्यामध्ये एक सांस्कृतिक अजून एक गाव आहे, त्याचं नाव आहे हडी. हडी गाव आहे आणि ह्या गावाला किनारपट्टी खूप छान आहे आणि तिथल्या स्वयंभू कालिका देवी मंदिर ह्या देवीच्या मंदिरात तुम्हाला भेट देण्यासाठी घेऊन आले. तर चला मी तुम्हाला स्वयंभू कालिका देवी मंदिर दाखवते हडीचं. चला आपण पाहूया.
हडी मंदिरासमोर सहा दीपमाळा आहेत व मध्ये तुळशी वृंदावन आहे. मंदिराचा वा बघण्यासारखं वातावरण आहे मस्त. म हडी जे गाव आहे ह्या गावाचे प्रमुख देवस्थान हे स्वयंभू कालिका मंदिर आहे. स्वयंभू स्वयंभू याचा अर्थ असा आहे की जमिनीमधून रुजलेलं पाषाण. या देवीच्या अशी एक कथा आहे, सांगितली जाते की या ठिकाणी एक शेतकरी शेती करत असताना त्याच्या नांगराला दगड लागला आणि त्या दगडातून रक्त आले. नांगरधारी शेतकऱ्याच्या अंगात संचार झाला व देवीने त्याला दर्शन दिले अशी कथा सांगितली जाते. आणि त्या ठिकाणी माझे वास्तव्य आहे असं देवीने त्याला सांगितलं. तेव्हा येथे मंदिर बांधण्यात आलं व कालिका देवीची पूजा केली जाऊ लागली. पुढे या मंदिरात बारा पाचच्या परंपरेनुसार मोठे उत्सव साजरे करण्यात आले, सुरू झाले. नवरात्र इथे खूप मोठा उत्सव केला जातो, महाआरती केली जाते. संध्याकाळी सव्वा सातच्या दरम्यान नऊ दिवस महाआरती होते, भजन मंडळ होतात, गोंधळ होतात. तसेच त्रिपुरी पौर्णिमा ही मोठ्या प्रमाणात इथे साजरी केली जाते. दशावतार होतो. ह्या मंदिरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात सगळे सण साजरे केले जातात. सर्व गाव गावचे मंडळी ह्या मंदिरात जमा होतात व भजनही करतात. तसंच ह्या मंदिराचे जे कालिका मातेच्या मंदिरात जेव्हा प्रवेश करतो त्याचा मुख्य द्वार आहे तो दरवाजा लाकडाचा साग सागामध्ये बांधण्यात आला आहे, सागाच्या लाकडामध्ये, आणि बारीक व रेखीव काम त्याच्यात करण्यात आलेलं आहे. या मंदिराला तुम्ही आवर्जून भेट द्या. तुम्हाला ही माहिती कशी वाटली ते सांगा.